आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला कायम हिंदुत्व, हिंदू धर्म आणि भारतीयत्व, राष्ट्रीयत्व टिकवायचा एक सल्ला दिला जातो, कायम सल्ला दिला जातो. आणि ते फक्त त्याचा ठेका फक्त मराठी माणसानेच घेतलेला आहे की काय, असं आपल्या सध्याच्या महाराष्ट्रातील गलितगात्र झालेल्या मराठी माणसाकडे बघून आपल्याला सहजपणे जाणवतं. तर सध्याच्या चर्चा असतात मराठी, अमराठी, जाणीवपूर्वक मराठी माणसाला डिवचलं जातं Mumbai मध्ये, महाराष्ट्रामध्ये. मग ते बँक असू दे, रेल्वेचं ऑफिस असू दे किंवा कोणतंही तुम्ही कार्यालय घ्या, मराठी नहीं आती, हिंदी में बात करो, असं जेव्हा बोललं जातं त्यावेळी तुमचा मराठी अभिमान किंवा मराठीच्या त्या प्रतिष्ठेला कुठेतरी धक्का पोचला जातो. पण तिथंही निर्लज्जसारखं आपण त्यांच्याशी हिंदीत बोलतो किंवा आपण शेपटी घालतो. तर बघा की ज्या चर्चा सुरू होतात त्याच्यामध्ये हिंदुत्वाचा मुद्दा कायम पुढे आणण्याचा प्रयत्न केला जातो. इतर राज्यातून महाराष्ट्रात येणारे किंवा Mumbai त येणारे जे अमराठी लोक आता असतात, जसं की UP असतील, बिहारी असतील किंवा गुजराती असतील, तर त्यांनी हिंदुत्व ची भावना बळकट करण्यासाठी महाराष्ट्रातली मराठी भाषा शिकायला पाहिजेत. पण ती त्यांची तयारी असते का? तर ते कधीच करत नाही. तर ते आपल्याला हिंदी शिकवतात की तुम्ही हिंदू आहोत तर हिंदी बोललं पाहिजे. जर मराठी माणसं इतर राज्यामध्ये जात असतील तर तिथल्या हिंदू समाजाची भाषा मराठी लोकांनी का शिकू नये? तर नक्कीच शिकली पाहिजे. आणि ते मराठी माणूस हा शिकतच असतो. प्रश्न असा असतो की बघा, जर तुम्ही आमच्या राज्यात येत असाल तर तुम्ही हिंदू आहात म्हणून काय झालं, आम्ही तुमचा सन्मान करतो, पण तुम्ही जर आमच्या इथल्या हिंदूंची जी मराठी भाषा आहे ती तुम्ही शिकली पाहिजे. आणि हे मात्र ते करत नाहीत, कारण ते हिंदी लागतं. आणि हिंदी ही भाषा अशी दुसरी तिसरी काही नाही, तर ती उर्दू आहे. उर्दू भाषा आहे ती. उर्दूची एक सॅम्पल कॉपी असं आपण त्याच्याकडे बघू शकतो. दुसरं त्या हिंदी भाषेला असं विशेष असं महत्त्व काही नाहीये. तर हे आपल्या मराठी माणसानं टिकवलं पाहिजे, कारण तुमची ओळख जी आहे ती मराठी म्हणून आहे. मग तुम्ही कुठल्याही जातीचे असाल, धर्माचे असाल, महाराष्ट्रामधला तो या महाराष्ट्रावर प्रेम करतो तो मराठी आहे. ही मराठीची साधी सरळ व्याख्या आहे. बाकी ती बटेंगे तो कटेंगे काय तर अजून त्यांचे जे काही टुकार शब्दप्रयोग चालतात ते त्यांचे त्यांनाच लखलाभ. कारण हिंदू म्हणून जे आपण जगतोय त्यातला सगळ्यात सिंहाचा वाटा जो आहे तो महाराष्ट्राचा आहे. शिवाजी महाराज नसते, संभाजी महाराज नसते, त्यानंतर मराठे नसते, तर हिंदू हा शब्द राहिला पण नसता.